शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. उद्या 25 एप्रिल 2024 गुरुवार. उद्या देखील हवामान खात्याने राज्यातील अनेक भागांना अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार पाऊस, तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्या सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच चाळीसगावच्या परिसरामध्ये पाहायला मिळू शकतो. या भागांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि बुलढाणा, नागपूरच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगावच्या भागात देखील आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री काही भागांमध्ये वादळी वारे आणि हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्याचा अंदाज पाहायचे झाले तर मराठवाड्याच्या नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला देखील उद्या दुपारनंतर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र हा पाऊस ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना आणि चाळीसगावच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान काहीसं मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. मात्र साताऱ्याच्या भागामध्ये काहीसा पाऊस मोठा असू शकतो. उर्वरित मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणपट्ट्यात देखील संपूर्ण दिवसभर उष्णता, गरमी आणि रात्रीदरम्यान काही भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण डोंबिवली, वसई विरार, रत्नागिरी, रायगड या सर्वत्र भागाचा समावेश असेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.